नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इंग्लिश या पाठ्यपुस्तकातील what can you do, म्हणजेच व्हॉट म्हणजे काय, कॅन करू शकतो, you Tu, do करणे. तुम्ही काय करू शकता? चला तर बघूया. लुक बघ, लिसन ऐक अँड रिपीट आणि म्हण. Let's start. चला तर बघूया. या चित्रामध्ये आपल्याला काय दिसत आहे? I can. I म्हणजे मी, कॅन करू शकतो. चला तर बघूया. I can swim. मी पोहू शकतो. I can play. Play मी खेळू शकतो. प्ले म्हणजे खेळणे. I can read. मी वाचू शकतो. रीड म्हणजे वाचणे. I can write. मी लिहू शकते. I can dance. मी नाचू शकतो. डान्स म्हणजे नाचणे. I can jump. मी उड्या मारू शकतो. जम्प म्हणजे उड्या मारणे. I can walk. मी चालू शकतो. वॉक म्हणजे चालणे. I can sing. मी गाणे गाऊ शकतो. सिंग म्हणजे गाणे.
चला तर बघूया. Listen and speak. ऐक आणि म्हण. Teacher, can you sing? Teacher प्रश्न विचारतात, can you sing? तू गाऊ शकतोस? स्टुडंट, विद्यार्थी म्हणतो, Yes, I can sing. मी गाऊ शकतो. टीचर प्रश्न विचारतात, हे आपल्याला पूर्ण करायचं आहे. Can you
छोटा थैला तो दे.
Can you swim? SWIM, swim. Can you swim? तू पोहू शकतोस? स्टुडंट, विद्यार्थी म्हणतो, No, I can't swim. SWIM. No, I can't swim. नाही, मी नाही पोहू शकत. नाही, मी नाही पोहू शकत. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.